लिंपणगाव येथील जोशी वस्तीवरील आदिवासी भटक्या विमुक्त समाजासाठी अतिक्रमण जागेचा प्रश्न मार्गी लागावा आणि जातींचे दाखले मिळण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट अरुण जाधव यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. दरम्यान तहसीलदार यांच्या आश्वासनानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. तालुक्यातील लिंपणगाव येथील जोशी वस्तीवरील आदिवासी भटक्या विमुक्त समाजासाठी अतिक्रमण जागेचा प्रश्न मार्गी लागावा आणि जातींचे दाखले मिळण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट अरुण जाधव यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय. शेख मोहम्मद महाराज मंदिरापासून पारंपरिक ढोल ताशा हलगीच्या गजरामध्ये ही रॅली शनी चौक इथून तहसील कार्यालय इथे येऊन धडकली. आंदोलकांनी यावेळी घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. यावेळी प्रमुख मागण्यांपैकी लिंपणगावमधील जुना गट आणि नवीन गटवर अनेक वर्षांपासून आदिवासी भटके विमुक्त समाजाची कच्ची घरं आणि झोपडे आहेत. या वस्तीवरती अनेक कुटुंब वास्तव्यात आहेत. काहींना घरकुल योजना मंजूर आहे, मात्र जागा अधिकृत नसल्यानं योजनेचा लाभ घेता येत नाहीये. त्यामुळे दोन हजार अठराच्या शासन निर्णयाच्या आधारे शक्ती प्रदात्तच्या समितीमार्फत जागा नियमित करून हस्तांतरित करण्यात यावी आणि जातींचे दाखले मिळावेत अशा मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी तहसीलदार मुदगुल यांनी लवकरच आंदोलकांच्या मागण्यांचा विचार करून त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन दिलं आणि आंदोलन स्थगित करण्यात आलंय. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.